ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आशेले गावात दहशत माजवणारा सुमित उर्फ लाला कदम पोलिसांच्या जाळ्यात, धिंड काढून नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण. विठ्ठलवाडी पोलीस ठाणे हद्दीतील आशेले गाव व पाडा येथे सुमित कदम उर्फ लाला याने अलीकडेच प्रचंड धुडगूस घातला होता. त्याने अनेक गाड्यांची व दुकानांची तोडफोड केली होती, तसेच तलवारीने महिलेसह अनेकांवर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले होते. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या गंभीर घटनेचा मुद्दा आमदार सुलभा गायकवाड यांनी विधानसभेत उपस्थित केला होता.
सुलभाताई, सन्माननीय सदस्य.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, मला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन याच्यावर बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल. काही दिवसापूर्वी आशेलेपाडा इथे अचानक संपूर्ण शहर हादरले अशी घटना घडणे, हल्लेखोरांची एक टोळी चाकू, चापर, लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्र घेऊन आशेलेपाडा परिसरात धुमसूम घालून त्या रस्त्यावर चालणारे सामान्य नागरिक, महिला, लहान मुले, गाड्या, दुकाने जे दिसेल त्यावर बेछूट हल्ला करणे, रस्त्यावर काही अवघ्या मिनिटात रक्ताचे डाग, किंचलणारे जखमी आणि धडपडणारे लोक असे अदृश्य असणे, अचानक घडलेल्या हिंसक कृतीमुळे संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण पसरले. याची गांभीर्याने चौकशी करावी आवश्यकता याकडे शासनाने होत असलेल्या दुर्लक्षित टोळ्या तात्काळ अटक करण्यासाठी.
संपवा सुलभाताई.
आणि कालही माझ्या कोळशेवाडी तसेच विजयनगरमध्ये तोडफोड झाली आणि हे नशा करणारी जी मुलं असतात त्यांना अटक करतात आणि लगेच सोडून देतात, परत ते तेच कृत्य करतात. तर अशा ह्या मुलांवर किंवा नशे करणारे जे टोळे आहेत त्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हावी अशी मी सरकारला विनंती करते.
या प्रकरणाची गंभीर दखल घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी व पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक BR. Darade, police कर्मचारी रामदास मिसाळ, दिलीप चव्हाण, संतोष सांगळे, गणेश राठोड, चंद्रकांत गायकवाड व सागर मोरे यांच्या पथकाने संयुक्त कारवाई करत सुमित उर्फ लाला कदम याला शनिवारी अटक केली. अटक केल्यानंतर रविवारी पोलिसांनी त्याची धिंड परिसरातून काढली. या कारवाईचा उद्देश नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे व त्याच्या दहशतीचा अंत करणे हा होता. संपूर्ण परिसरात या कारवाईची जोरदार चर्चा सुरू आहे. पोलीस प्रशासनाने पुढे इशारा दिला आहे की कोणीही व्यक्ती जर अशा प्रकारे दहशत माजवण्याचा, तोडफोड करण्याचा किंवा नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न करेल तर त्याच्यावरही तितकीच कठोर कारवाई करण्यात येईल.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.